एका गाडीमध्ये चोवीसशे चोवीसशे एका गाडीत नाही, एका गाडीत चोवीस आयशरमध्ये चोवीसशे बसतात. गाड्या येतील ना, अजून भरपूर गाड्या येतील खुर्च्यांच्या. नाही, हे गेट उघडलं की बरंचसं आपलं काम सोपं होतं. गेट उघडलं.
ठिकाणी मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. काय नेमकी तयारी झालेली आहे आणि काय या मेळाव्याचं नियोजन आहे?
अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचा उद्या सायंकाळी पाच वाजता एल्गार महामेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. हा महामेळावा जळगाव जिल्ह्यातील बारा बलुतेदार ओबीसी भटकेमुक्त समाजाने या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि या मेळाव्यासाठी प्रामुख्याने दोन प्रश्न महत्त्वाचे घेऊन आपण हा महामेळावा करत आहोत. एक म्हणजे ओबीसीची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. एकोणावीसशे एकतीसपासून तर आत्तापर्यंत म्हणजे जवळपास नव्वद चौऱ्याण्णव वर्ष झाले. या नव्वद चौऱ्याण्णव वर्षामध्ये ओबीसीची जनगणना ह्या भारतामध्ये झाली नाही. म्हणून पर्यायाने मग शासकीय बजेट असेल किंवा मग न्यायालयीन कर कोर्ट कचेऱ्या खटले, न्यायालयीन खटले असतील, यामध्ये ओबीसींची ठोस स्वरूपाची आकडेवारी नसल्याकारणाने न्यायालय निर्णय घ्यायला अडचणीचं होतं आणि बजेटमध्ये तरतूद करण्यासाठी प्रशासनाला अडचणीचं होतं. म्हणून अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेने वारंवार या ठिकाणी ओबीसीच्या जातनिहाय जनगणनेबाबत आग्रह धरलेला आहे आणि त्या मागणीसाठी आणि दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जवळपास तीन वर्षापासून ह्या रखडलेल्या आहेत आणि त्यामुळे ओबीसी भटकेमुक्त समाजाच्या जवळपास पंचेचाळीस हजार जागा या या जागा पासून ओबीसी भटकेमुक्त समाजाला या ठिकाणी वंचित राहावं लागते. म्हणून लवकरात लवकर न्यायालयीन जे खटले ते निकाली लागले पाहिजेत. शासनाने ते खटले लवकरात लवकर निकाली लागण्यासाठी मदत केली पाहिजे. या भूमिका घेऊन उद्याचा महाएल्गार मेळावा आपण या ठिकाणी संपन्न करत आहोत.
ठीक, साहेबांच्या उपस्थितीत.
हॅलो. भुजबळ साहेबांच्या उपस्थितीत अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं या ठिकाणी ओबीसी आणि भटक्या विमुक्त जमाती यांचा महाएल्गार मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. कर्डक साहेबांनी आता याच ठिकाणी सांगितलं की ओबीसींची जनगणना झाली नसल्याकारणाने त्यांची संख्या किती आणि त्यांची संख्या ही मोजली गेली नसल्याकारणाने त्यांना सुविधा आणि आरक्षण देताना अडचणी निर्माण होतात. मित्र, एक दुर्दैव आहे की या देशामध्ये प्राण्यांची गणना होते, गाढवं मोजली जातात, माकडं मोजली जातात, पशुपक्षी मोजली जातात, पण त्याच्यापेक्षासुद्धा हीन वागणूक आमच्या ओबीसींना आणि दलित भटक्या विमुक्तांना या शासनामार्फत देण्यात येत आहे. अरे, आमचे जर माकडं मोजतायत, गाढवं मोजतायत, तर आमची ओबीसींची जनगणना करण्याला तुम्हाला अडचण काय? परंतु सरकार कुठेतरी वेळकाढूपणा करून ओबीसींना तोंड तोंडाला पानं पुसण्याचं काम या निमित्तानं करतं. त्या गोष्टींना वाचा फोडावी आणि ओबीसींची जनगणना करण्यासाठी या शासनाला भाग पाडावा, याच्यासाठी हा माल महाएल्गार मेळाव्याचं आयोजन जळगाव जिल्ह्याच्या अखिल भारतीय समता परिषदेच्या संपूर्ण उत्स्फूर्त असा कार्यकर्त्यांनी स्वखर्चातून भुजबळ साहेबांची तारीख घेऊन त्यांना विनंती करून जळगाव जिल्ह्यामध्ये या एल्गार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. आमची प्रमुख मागणी हेच आहे की जे ओबीसींचं आरक्षण जे कोर्टामध्ये प्रलंबित पडलेलं आहे, कोर्ट सांगतं की जे ओबीसींची संख्या किती, तर संख्या केव्हा कळेल, तर जेव्हा जनगणना होईल, त्यांची मोजणी होईल तेव्हा संख्या कळेल. आणि शासन वेळ काढूपणा करतं आहे, ओबीसींची जनगणना करत नाही. जनगणना नसल्यामुळे संख्या निश्चित होत नाही. संख्या निश्चित नसल्यामुळे कोर्टाला कोर्टामध्ये सुद्धा बऱ्याचशा कायदेशीर अडचणी निर्माण होत आहेत. आम आमची शासनाला ही विनंती आहे की आमची ओबीसींची लवकरात लवकर जनगणना करण्यात यावी आणि ओबीसींचा टक्का टक्केवारी एक महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये किती आहे हे एकदाचं सोक्षमोक्ष लावण्यात यावं आणि ओबीसींच्या हक्क आणि न्याय मागण्या या शासनाने मंजूर कराव्यात आणि त्याच्यासाठी प्रयत्नशील राहावं आणि कोर्टात असलेले कज्जे हे आपल्या लेवलवर लवकरात लवकर पाठपुरावा करून सोडावेत. आणि जे स्थानिक स्वराज्य संस्था असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, ग्रामपंचायती असतील, याच्यामध्ये जे पंचेचाळीस हजार लोकप्रतिनिधी ज्या प्रतिनिधित्वापासून वंचित राहिलेले आहेत त्या सगळ्या वंचित असलेल्यांना न्याय मिळावा अशी ह्या महा एल्गार मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी एल्गार मेळाव्यातून मागणी करणार आहोत.
किती लोक येण्याची शक्यता आहे आणि कुठून कुठून येणार आहे?
तर या ठिकाणी जवळजवळ पन्नास ते साठ हजार जनता येईल याची अपेक्षा आहे आणि कुठून येतील याचा तर अंदाजच नाही, कारण की आम्ही या मेळाव्याचे आयोजन करत असताना आम्हाला गुजरात राज्यातून बरेचसे फोन आले. खानदेशचा बराचसा रहिवास हा खा गुजरात, उधना, सुरत, अहमदाबाद, त्याच्यानंतर राजस्थान, मध्य प्रदेश आणि कर्नाटकमधून सुद्धा या ठिकाणी बरेचसे फोन आले. आणि सैनी समाजाचे असतील, शिंपी, सुतार, लोहार, धोबी, चांभार, गुजर, तेली, हे सगळे जे बारा आलुतेदार बलुतेदार यांचे समाजाचे प्रमुख प्रतिनिधी स्वयंस्फूर्तीने आम्हाला जॉईन होत आहेत आणि हिरिरीने या सगळ्या मेळाव्याला यशस्वी करण्यासाठी, आमच्या हाताला बळकट करण्यासाठी तन मन धनाने हे कार्यरत आहेत. उद्याचा मेळावा हा खरंच कोणाची दृष्ट न लागावी असा मेळावा होईल आणि जनसंख्या या ठिकाणी अफाट राहील. मला नाही वाटत की हे पटांगण त्यासाठी पूर्ण पडेल, परंतु साहेबांवर असणारी प्रेम असणारी संख्या भरपूर आहे आणि साहेबांची जी न्याय्य मागणी आहे आणि या वयात देखील मंत्रालयामध्ये मंत्रिमंडळामध्ये अनेक ओबीसी चेहरे आहेत, पण काही कोणी ओबीसींच्या बाबतीत आवाज उठवताना विधानसभेमध्ये असेल किंवा कुठं दिसत नाही. परंतु भुजबळ साहेब कुठल्याही पदाची किंवा कुठल्याही लालसेची अपेक्षा न ठेवता सतत ओबीसींचा लढा अविरतपणे सुरू ठेवत या वयामध्ये देखील, वयाचा सत्तर पंच्याहत्तराव्या वर्षी देखील ते एक तरुणाला लाजवेल अशा पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढत आहेत आणि भटक्या विमुक्त असतील, ओबीसी असतील, यांची सगळ्यांची एक वज्रमूठ या ठिकाणी तयार करून पूर्ण ओबीसी समाजाला न्याय देण्यासाठी या ठिकाणी प्रयत्नशील आहेत. आणि त्याचाच परिपाक म्हणून की भुजबळ साहेब हा भटक्या विमुक्तांचा आवाज आणि ओबीसींचा आवाज उठवतो म्हणून त्यांना खूप मोठी आयुष्यामध्ये किंमत देखील मोजावी लागली, तुरुंगात देखील जावं लागलं. इवन एवढंच नव्हे तर आता त्यांना पाडण्यासाठी खूप मेटाकुटीचे प्रयत्न केले गेले, परंतु त्यातही ते निवडून आले. मंत्रिमंडळामध्ये त्यांचं स्थान हे निश्चित असताना सुद्धा त्यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान देण्यासाठी पण डावलण्यात आलं. तर या सगळ्या गोष्टींची पर्वा न करता एक लढवय्या माणूस, एक कार्यकर्ता माणूस कसा असावा हे भुजबळ साहेबांनी आपल्या आचरणातून, आपल्या वागण्यातून या ठिकाणी निश्चितच सगळ्यांना दाखवून दिलेलं आहे. आणि उद्याच्या मेळाव्यासाठी आपण सगळ्यांनी देखील आम्हाला सहकार्य केलं म्हणून तुमच्या सगळ्या न्यूज चॅनलवाल्यांचा सुद्धा मनापासून धन्यवाद.
भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, आरक्षण आमचं हक्काचं, आरक्षण आमचं हक्काचं, भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं. हम तुम्हारे साथ हैं.